नमस्कार, मी Vijay Galave, गळेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आज आपण एका छोट्याशा कलाकाराची मुलाखत घेऊया. या सर, तुमचं नाव काय?
माझं नाव साहिल दिलीप हेगडे.
हां, काय करता तुम्ही?
तर मी चित्रपटात वगैरे कामं करतो.
होय. आतापर्यंत तुमचे कुठले चित्रपट आहेत?
आता माझा एक पहिला doctor Babasaheb Ambedkar short film झाली.
हां.
परत क्वार्टर वेब सिनेमा झाला.
क्वार्टर जो सिनेमा झाला तुमचा, तो रिलीज झाला का?
हा, तो रिलीज झाला.
आता ते तुमची पुढील म्हणजे काय आहे, आता पुढचं काय चालू आहे नियोजन?
पुढचं आता बरंच पिक्चर यायला लागलेत. आता बऱ्याच पिक्चरला हात घातलाय मी आता.
होय.
आता हळूहळू मिळत जाईल.
बरं, तुम्हाला ह्या पिक्चरच्या ह्याची आवड कशी काय लागली?
मला लहानपणापासून जे आवडच होती की पिक्चरमध्ये जायचं, पिक्चरमध्ये जायचं.
हां. तुम्ही भक्ती संप्रदायामध्ये व्यस्त असं आम्हाला कळालं.
हो हो, भक्ती संप्रदाय, कीर्तन, प्रवचन हे बी करतो मी.
होय. आता मग काय धोरण काय आहे तुमचं?
आता धोरण फक्त चित्रपटच करायचा, कीर्तन जरा थांबवलंय. त्याला तारखा वगैरे येत नाही त्यामुळं चित्रपटाच्या मागे लागलो मी आता.
तुम्हाला ह्या चित्रपट क्षेत्रात किंवा पिक्चर क्षेत्रात जाण्यासाठी सपोर्ट काय तुम्हाला भेटला?
नवनाथ अनुसे.
हां.
त्यांच्याकडून मला सपोर्ट मिळाला.
कोण आहेत नवनाथ अनुसे?
ते रजिस्टर आहेत ते ते अनुसवाडीचे.
हां हां हां.
त्यांनी मला सपोर्ट केला.
बरं, आता तुम्ही जे चित्रपट करताय, आता कुठला पिक्चर चित्रपट चालू आहे तुमचा?
आता माझा चित्रपट चालू आहे स्वराज्य संविधान.
स्वराज्य संविधान. कुठं शूटिंग चालू आहे त्याचं?
त्याचं शूटिंग आहे बारामतीला चालू.
हं. बरं, त्यात तुमचा कुठला रोल आहे?
त्यात माझा एक साईट रोल आहे, आपल्या 10 मिनिटाचा आहे बोलायचा.
हं, हं. बरं, अशा तऱ्हेनं तुमचे ध्येयधोरण ही पिक्चर क्षेत्रातच आहे.
हा.
तुम्ही दुसऱ्या कलाकारांना काय, म्हणजे प्रेक्षकांना काय आवाहन करू शकता?
तर मला प्रेक्षकांना आव्हान असं करतं की मी माझ्यात जेवढी क्वालिटी आहे तेवढी मी घेण्याची प्रयत्न करून तर प्रेक्षकांना जितकं काय चांगलं देता येईल तितकी ॲक्टिंग मला करायची आहे आणि त्या माझ्या ॲक्टिंगच्या माध्यमातून प्रबोधन बी होईल.
हं, हं, हं. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.